नमस्कार मंडळी, MJ रील्सवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे Lalbaghमध्ये सूरज मोरे मूर्तिकार यांच्या चित्रशाळेमध्ये. ते गणपतीचं काम करण्याचे आपण साठी बघायला आलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, सुंदर सुंदर मूर्ती आहे.
बघा किती सुंदर मूर्तीचं काम आहे. डायमंड वर्क एवढं सुंदर केलंय.
चला तर मग आता ही ऑर्डर दिलेली आहे का कोणाला, की तुम्ही इथून बनवतायत?
नाही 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 नाही, आम्हीच बनवतो स्पेशल.
स्पेशल बनवताय.
हो.
कसं जास्तीत जास्त हे आता हातात ग्लास धरायला.
चाय की कॉफी आहे?
बघा, सुंदर हिऱ्याचं काम झालेलं आहे. Diamond work. तर कोणाला तुम्हाला मूर्ती हव्या असतील तर नक्की सूरज मोरे यांच्याशी संपर्क करा. सूरज मोरे,
नमस्कार.
धन्यवाद. तर ह्या तुम्ही ज्या बारक्या मूर्ती आता बनवल्यात ह्या वेलिंगकरांच्या आहेत, बरोबर ना?
हां हां, वेल्डिंग मास्तरांचीच आहे ती.
हां,
रबराचे आपल्याकडे एक जुना ओल्ड पीस होता.
बरोबर.
तर खूप जुनी लोकं आहेत, त्यांना हा बाप्पा बघायची सवय आहे.
हां, बरोबर.
तर खूप लोकं मला विचारायची, ही मूर्ती आपल्याला अशी भेटेल का?
हां
तर आपल्याकडे एक जुना पीस होता, त्याच्यावरती आपण साचा करून आता हे बनवलेलं आहे लोकांसाठी.
हां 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 हां.
एक वेगळंच जुनं काम आहे ते मास्तरांचं. या कामासारखी कला आपल्याला कुठे भेटणं शक्यच नाही.
सुंदर सुंदर. बरोबर आहे. आणि जर हे लोकांना पाहिजे असेल तर आपल्याला कुठे यायला लागेल, बरोबर?
हे आपल्याला Lalbagh इन्कम टॅक्स ऑफिसच्या इथे मोरे आर्टमध्ये आपल्याला भेटेल.
हां, Okay okay, thank you. हे किती तरी दिवस अगोदरपासून काम चालू झालं तुमचं?
आता आपलं मार्चपासून चालू झालेलं होतं, त्याच्यामुळे जरा यावर्षी लवकर आपल्याला काम रेडी लोकांना बघायला मिळेल.
हां, बरोबर बरोबर.
त्या हिशोबाने मग लोकांच्या हिशोबाने आपण कामही करून देऊ शकतो.
आणि ह्या ज्या तुम्ही डायमंड वगैरे लावलेत ना या मूर्त्या, त्या ह्या लोकांच्या ऑर्डरच्या आहेत की म्हणजे?
हां हां. नाही, या मी लवकर लोकांना काहीतरी वेगळं बघायला भेटतं त्यासाठी आपण ते लवकर करून ठेवलेलं आहे. जसं धोतर झालं, जसं डायमंड, नंतर मग लोकांना काय होणार आहे हे नेमकं कळत नाही.
बरं बरं.
त्यामुळे आपण हे लवकर करून ठेवल्यामुळे त्यांना अजून चांगला रिस्पॉन्स भेटतो.
आणि त्यांना जसं पाहिजे तसं आपण सजवून देतो.
असं करू शकतो.
ओ,
हो, त्यांना कलर कॉम्बिनेशन त्यांच्या हिशोबाने पण आपण करता येतं, नंतर आम्ही आमच्या हिशोबाने करून ठेवतो.
बरोबर बरोबर. आणि यासाठीच तुम्हाला तुमचं नाव आहे याच्यामध्ये diamond making वगैरे, बरोबर
हो. हां, धोतरमध्ये आपलं जास्ती लालबागमध्ये हा धोतरचा कन्सेप्ट आहे, तो आपण सूरज मोरे म्हणून मीच आणलेला आहे.
बरं
कारण की सगळ्या मोठ्या मूर्त्यांना धोतरं घातलेली असायची, तर छोट्या बाप्पांना POPचं धोतर किंवा मातीमध्ये, मग आपण त्याच्यामध्ये नवीन काहीतरी आणायचा कन्सेप्ट म्हणून आणला.
बरं. हो,
5 वर्ष झाले, आता मस्त रिस्पॉन्स आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे. Thank you. या मूर्तीचं काम अजून बाकी आहे, डोळ्यांचं काम वगैरे.
हो, डोळ्यांचं काम बाकी आहे.
कसा आहे रिस्पॉन्स, कसा आहे?
सुंदर एकदम.
ओके, धन्यवाद धन्यवाद. ह्या मूर्तीबद्दल काय सांगाल? याचं अजून काम बाकी आहे.
हो, त्या मातीच्या मूर्त्या आहेत.
माती शाडूच्या.
हो, शाडूच्या मातीच्या मूर्त्या आहेत, त्यांचं काम चालू आहे.
बरं बरोबर. हां
ते आता हल्ली लोकांना कसे मोठे जसे सार्वजनिक गणेशोत्सव आपला मोठ्या मूर्त्यांच्या मूर्त्या असतात, तशी आपण या छोट्या मूर्त्यांमध्ये काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतोय लोकांच्या आवडीप्रमाणे.
बरोबर बरोबर. ओके.
ते आता मातीकाम झालेलं आहे, आता पेंटिंग होईल सुकल्यावरती आणि मग धोतर वगैरे घालून रेडी होतील.
बरं, अजून 50-60 दिवस आहेत गणपतीला, तर कोणाला जर याची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही नक्की या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही यांना ऑर्डर देऊ शकता आणि तुम्हाला हव्या तशा मूर्त्या बनवू शकता, बनवून घेऊ शकता.
हो
ही बघा, एकदम सुंदर मूर्ती आहे, छोटीशी, घरच्या घरी विसर्जन.
हो हो, घरच्या घरी.
यावर्षी घरच्या घरी जास्त विसर्जन होणार आहे, बरोबर.
हो, I think असं वाटतंय.
हो. हे तुम्ही काय डायमंड लावताय का आता?
हो हो हो.
हे स्पेशल गिऱ्हाईकांची ऑर्डर असते का अशी?
हो हो. आपलं ऑर्डर पण असते आणि आपल्याला हवं तसं आपण करतो.
हां,
म्हणजे हे असं ऑर्डर त्यांना हवं नको ते. पण मोस्ट ऑफ खूप लोकांना हवी असते ऑर्डर.
बरोबर बरोबर आहे.
असं.
म्हणजे तुम्ही जशी ऑर्डर देणार तर लोक तसं तुम्ही डायमंड किंवा धोतर, गणपतीला पितांबर, शेला जे पाहिजे तसं आपण सजवून देऊ शकतो गणपती.
हो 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 हो, तस. हो हो. हो हो. हो हो, आपण पाहिजे असं देतो आणि आपलं जे असतं ना काम म्हणजे धोतर अँड डायमंड वर्क, त्याचं सेम कॉम्बिनेशन असतं, जेणेकरून गणपती अजून दिसेल छान.
हां, ओके. छान छान दिसतो त्यामुळे.
असं.
ह्या वर्षी कशी मागणी आहे का गणपतीला?
हो, आहे आहे आहे.
हां, आहे ना. तर थोडे दिवस राहिलेत.
हो.
बघा, एक बारीक बारीक कलाकुसरी आहे, त्याच्यामध्ये डायमंड लावायचं काम चालू आहे. सुंदर. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्की वाट बघतोय. आणि आपण पुढचा व्हिडिओ पेणचे सुप्रसिद्ध गणपती तिकडे आपण जाणार आहोत, तो पण आपण पुढे व्हिडिओ टाकत आहोत. धन्यवाद. तर नक्की जरूर बघा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. धन्यवाद.
Wake up, early mornings, late nights, hopping on a different flight. What's the meaning of life, ayy? Wake up, same ish, different day. Make a wish, call it pray. Am I sick? Am I okay, ayy? Stay up.